जिल्हा परिषद शाळा पोपेरेवाडी येथे 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने पोपेरेवाडीतील शहीद झालेले कैलासवासी विठ्ठल पोपेरे यांची पत्नी शांताबाई पोपेरे व पद्मश्री बीजमाता राहीबाई पोपेरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य गौतम साबळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कोंभाळणे ग्रामपंचायत सदस्य सुनीता पोपेरे व वैशाली दराडे तसेच पोपेरेवाडीतील महिलांनी ध्वजाचे पूजन केले. विजय दराडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक भोईर सर यांनी विद्यार्थ्यांचे लेझिम नृत्य सादर केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी आपली भाषणे सादर केली. कुमारी अपेक्षा पोपेरे, ईश्वरी साबळे, ईश्वर करवंदे, गौरी पोपेरे, दिव्या गभाले, प्रतीक्षा भोईर, मोनाली पोपेरे, आरोही पोपेरे, धनश्री पोपेरे, ऋतुजा गभाले, वैष्णवी पोपेरे, सुप्रिया गोलवड यांनी उत्कृष्ट भाषणे सादर केली. त्यानंतर लगेच सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. पत्रकार तुकाराम पोपेरे, सामाजिक कार्यकर्ते विजय दराडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमप्रसंगी नामदेव पोपेरे, सिकंदर पोपेरे, शालेय कमिटी अध्यक्ष सागर पोपेरे, अशोक पोपेरे, सरपंच शांता पोपेरे, सुरेश पोपेरे, धोंडीभाऊ गोडे, दादाभाऊ पोपेरे, संपत साबळे, मनोहर पोपेरे, काशीनाथ करवंदे, काशीनाथ पोपेरे, चिंतामन पोपेरे, रावसाहेब पोपेरे, बाळू चौधरी, मंगळ करवंदे, हिरामन पोपेरे, माजी सरपंच सखाराम पोपेरे, भास्कर पोपेरे, उत्तम पोपेरे, बहिरू लांडे, संतोष पोपेरे, भोरू गाभाले, रवींद्र पोपेरे, लालू पोपेरे, तुषार पोपेरे, मंगळा पोपेरे, काशीनाथ लांडे, शंकर भांगरे, लक्ष्मी पोपेरे, सुनीता पोपेरे, अनुसया पोपेरे, सुरेखा साबळे, जिजा साबळे, ठकूबाई करवंदे, मीराबाई पोपेरे आदी उपस्थित होते. लक्ष्मण बुधा पोपेरे, सुनीता पोपेरे व सौ वैशाली दराडे, राजू पोपेरे यांनी कार्यक्रमासाठी भरीव मदत केली. आभार कटके सर यांनी मानले.
टाळ्या. शेवटचं गीत आहे. अतिशय सुंदर नृत्य या ठिकाणी या मुलांनी.
विजय पताका लहराने अब रणभूमि में आई है, मातृभूमि की रक्षा करने ये तलवार उठाई है. विजय पताका लहराने अब रणभूमि में आई है, मातृभूमि की रक्षा करने ये तलवार उठाई है. भारत माँ की लाज बचाने हो, भारत माँ की लाज बचाने आई खड़ी बलिदान की बेटी हिंदुस्तान की, ये बेटी हिंदुस्तान की, बेटी हिंदुस्तान की, ये बेटी हिंदुस्तान की.